श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या श्रावण महिन्यात आपण उपवास व्रत करत असतो. त्याचबरोबर श्रावणी सोमवारला विशेष असे महत्त्व असते. त्याचबरोबर या श्रावण महिन्यात महादेवांचा जर आशीर्वाद हवा असेल तर हे एक रोप नक्की लावा. त्यामुळे श्रीहरी विष्णूबरोबर माता लक्ष्मींचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि महादेव देखील याने प्रसन्न होणार आहे. त्यांच्या आवडीचे हे एक झाड अवश्य लावायचं आहे. तर ते कुठलं झाड आहे त्याची माहिती सा जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, श्रावणात काही झाडे जर लावले ना तर आनंद आणि शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार ही झाडं घरात लावल्याने महादेवांच्या कृपेने कुटुंबात सुख शांती नांदतेच. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. त्याचबरोबर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो, कारण हा महिना देवतांचा देव महादेवांना समर्पित आहे. त्याचबरोबर ह्या संपूर्ण महिन्यात बघा देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. तसेच अनेक शिवभक्त हे भक्तीत हे तल्लीन होतात. यावेळी खऱ्या मनाने जर महादेवांचा अभिषेक केला जातो, असं मानलं जातं की असं केल्याने व्यक्तीला शुभ फल हे प्राप्त होते. श्रावणात काही झाडे जर लावले तर आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती देखील मिळते. तर ती कुठले झाडं आहे ती जाणून घेऊया. स शम्मीचं रोप. बघा, शम्मीची वन शम्मी ही वनस्पती ही अतिशय पूजनीय मानली जाते, कारण ही वनस्पती महादेवाला प्रिय आहे. जर तुम्हाला महादेवांना प्रसन्न करायचं असेल तर शम्मीचं रोप या श्रावण महिन्यात तुम्ही अगदी कधीही लावू शकता. असं केल्याने तुम्हाला सुख शांती प्राप्त होईल. त्याचबरोबर पूजेच्या वेळी शंकरांना शम्मीची फुलं अर्पण करावीत, याने देखील महादेव हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर बेलपत्राचं झाड म्हणजेच बेलाचं रोप. याशिवाय भगवान शिवाला बेलाचं पान किंवा बेलपत्राची ही वनस्पती देखील अतिशय प्रिय आहे. श्रावणामध्ये घराच्या उत्तर दक्षिण दिशेला हे रोप लावल्याने अतिशय फलदायी ठरतं.
यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर जाते आणि सकारात्मक वातावरण घरात तयार होतं. सकारात्मक पॉझिटिव्हिटी घरात येते, त्यामुळे सुख, शांती, आनंद हा तयार होतो. त्याचबरोबर धोत्र्याचं रोप बघा, भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल त्याचबरोबर धोत्र्याचं फळ देखील अतिशय प्रिय आहे. त्यांच्या पूजेत विशेष करून धोत्र्याचा समावेश केला जातो. हा धोत्रा म्हणजेच काही ठिकाणी याला धतुरा असं देखील म्हटलं जातं. या धोत्र्यामध्ये महादेवांचा वास असल्याचे मानले जाते. अशा परिस्थितीत जर श्रावण महिन्यात या धोत्र्याचं रोप नक्कीच लावावं, याने त्या व्यक्तीला भगवान शंकरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात आनंद देखील राहतो. याशिवाय तुम्हाला प्रत्येक जे, जे कुठे तुम्ही जॉब करत असाल, कुठे कुठल्याही क्षेत्रात जर काम करत असाल तर तिथे याने यश प्राप्त होत असते. तर ही त्याचनंतर बघा तुळशीचं रोप. तुळशीच्या रोपाला देखील हिंदू धर्मात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुळस ही अत्यंत पवित्र असं रोप आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे त्या श्रीहरी विष्णू देखील प्रसन्न होतात व माता लक्ष्मी देखील तिथे आकर्षित होते. त्यामुळे श्रावण महिन्यात मा महादेवांना प्रसन्न करून घेत प्रसन्न करून घेताना माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. त्यामुळे श्रावण महिन्यात आवर्जून तुळशीचं रोप लावावं. यानं देखील घरात वातावरण शुद्ध राहतं, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते. घरात सुख, सौभाग्य, समृद्धी, शांती नांदत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.